नमस्कार, माहिती व कायदा न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी गौरी वाकचौरे. चला तर बघूया SUPERFAST बातम्यांचा वेगवान आढावा. वेदोक्त मंत्र म्हणण्यास मज्जाव केला नाही, महंत सुधीरदास यांचे स्पष्टीकरण. T20 world कपसाठी टीम इंडिया रवाना. पहिल्या मॅचमध्ये हार्दिक पांड्या दिसला नाही. संजय राऊतांचा खळबळजनक दावा. नितीन गडकरींच्या प्रभावासाठी मोदी शहांचा प्रयत्न. मंत्र्यांकडून नियमबाह्य कामासाठी दबाव. निलंबित अधिकाऱ्याचे सीएम शिंदेंना पत्र. बाजवाचं पाकिस्तानी अभिनेत्रीबरोबर अफेअर, बाबर कनेक्शन चर्चेत. अकोला ठरला विदर्भातील सर्वात उष्ण शहर. 44 ते 45 अंश तापमानाची नोंद. मुंबईतील नालेसफाई कधी होणार? रेल्वे हद्दीतील नालेसफाई अपूर्णच. नाशिकमध्ये आयकर विभागाची छापेमारी. 26 कोटीची रोकड जप्त. निवडणुकीच्या प्रचारसभेत जोरदार वाऱ्याने स्टेज कोसळला. 9 जणांचा मृत्यू. दुर्घटना कॅमेऱ्यात कैद. जळगाव जिल्हा शासकीय रुग्णालयात 8 दिवसापासून मृतांचा खच. 50 पैकी 16 मृतदेह बेवारस. यवतमाळमध्ये कृषी विभागाची मोठी कारवाई. प्रतिबंधित बोगस बीटी बियाणे केले जप्त. सांगली जिल्हा बँकेत घोटाळ्याची मालिका. दुष्काळ, अतिवृष्टी, कोट्यवधी रुपयांच्या निधीवर कर्मचाऱ्यांनी डल्ला मारल्याच्या तक्रारी. पुणेकर बिबटे आता गुजराती होणार. केंद्र सरकारने परवानगी दिल्याचा वन विभागाचा दावा. अमरावती कार अपघात प्रकरणी तपासाला वेग. माहिती देणाऱ्याला बक्षीस जाहीर. शरद पवार यांना दुहेरी धक्क्याची शक्यता. सोनिया दुहान आणि धीरज शर्मा साथ सोडणार असल्याची चर्चा. नाझरे धरण कोरडे ठाक. पुरंदर आणि बारामतीत दुष्काळाची तीव्रता वाढली. मोदी शहा फडणवीसांवर गंभीर आरोप. पुणे अपघात प्रकरणी घर, बार, अपघात स्थळाचे सगळे CCTV footage पोलिसांच्या हाती.
परीक्षा संपताच मुलांना वेध लागते ते पुढच्या करिअरचे. करिअर कोणतेही निवडा, पण त्यासाठी डेव्हलप करा तुमचे प्रेझेंटेशन स्किल. मॅजिक्स बरोबर शिका ग्राफिक डिझाईन आणि कोणत्याही करिअरमध्ये निवडा सक्सेसचा मार्ग. तर वाट कसली पाहताय? आजच जॉईन करा. संपर्क करा मॅजिक्स ॲनिमेशन.
या SUPERFAST बातम्यांमध्ये येथेच थांबूया. पुन्हा भेटूया ताज्या बातम्यांसह.